नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. उबाठा, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना, ठाकरे सेना, ठाकरे सेनेमध्ये शिवसैनिकांची किती फौज आहे हा चर्चेचा विषय होऊ शकतो. पण शिवसेनेमध्ये म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये नाराजांची मोठी फौज आहे असं दिसतंय. याचं जिवंत उदाहरण म्हणजे bhaskar jadhav. bhaskar jadhav म्हणजे कोकणातले धडाडीचे नेते. म्हणजे bhaskar jadhav हे मूळचे शिव शिवसेनेवाले, शिवसैनिक. पुढे त्यांची कदर झाली नाही, त्यांचं तिकीट नाकारलं तेव्हा ते शरद पवारांकडे गेले. शरद पवार शरद पवारांकडे जाऊन आमदार झाले, मंत्री झाले. म्हणजे लात मारेल तिथे पाणी काढायला अशा प्रवृत्तीचा हा नेता आहे आणि कुठल्याही पक्षाची ही गरज आहे असे नेते. पुढे bhaskar jadhav शिवसेनेत परत आले, सध्या शिवसेनेत आहेत. म्हणजे शिवसेनेत असताना आमदार झाले अलीकडे, तेव्हा तालुका अध्यक्ष होते. जेव्हा दिवस वेगळे होते, bhaskar jadhav तालुका अध्यक्ष होते. एका फटक्यात त्यांनी भाजपच्या बारा आमदारांचं निलंबन केलं होतं. म्हणजे भाजपच्या बारा आमदारांना, गोंधळ्या गोंधळी आमदारांना निलंबित करण्याचा पराक्रम गाजवणारे bhaskar jadhav आज अस्वस्थ आहेत. म्हणजे खरं म्हटलं एका फटक्यात भाजपचे बारा लोक बसवले, निलंबित केले, त्यांना वेगळं बक्षीस उद्धव ठाकरेंनी द्यायला पाहिजे होतं. पण उद्धव ठाकरेकडे बक्षीस हा प्रकार आहे का, हा सवाल आता त्यांचेच लोक विचारतायत. निमित्त आहे bhaskar jadhav. bhaskar jadhav यांची मुलाखत एका वृत्तवाहिनीने नुकतीच घेतली आणि ती सध्या व्हायरल आहे. म्हणजे bhaskar jadhav म्हणजे मोठा भूकंप करव करवला आहे bhaskar jadhav. bhaskar jadhav या चर्चेत म्हणाले की बाबा शिवसेनेत जी फूट झाली म्हणजे दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेतली फूट टाळता आली असती उद्धव ठाकरेंना, टाळणे शक्य होतं.
म्हणजे bhaskar jadhav वेळोवेळी आपल्या मनातली सल खंत बोलून दाखवत आहेत, दाखवत आले आहेत. त्यामागे नेत्यांनी आपल्याला डावललं, वरिष्ठ नेत्यांनी आपल्याला डावललं ही ते दाखवतात. म्हणजे आता शिवसेनेत फूट टाळता आली असते असं स्फोटक वाक्य bhaskar jadhavच बोलू शकतात, कारण शिवसेनेत फूट टाळता आली असती म्हणजे फूट टाळली कोणी नाही. फूट म्हणजे शिवसेना पक्षप्रमुख म्हणजे उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे टाळता आलं असतं असंच एक प्रकारे जाधवांनी म्हटलं आहे. टाळणं शक्य होतं उद्धव ठाकरेंना, पण ते उद्धव ठाकरेंनी टाळली नाही. म्हणजे एक प्रकारे पक्षप्रमुखावर पक्षप्रमुखाकडे बोट दाखवलाय, साहजिकच त्याची रिॲक्शन जोरदार आहे. म्हणजे bhaskar jadhav Ubatha सोडून चालले आहेत काय अशी चर्चा सुरू झाली आहे. bhaskar jadhav नाराज आहेत, bhaskar jadhavच्या नाराजी चर्चा आहे, सोडून जात आहेत ही चर्चा सुद्धा आहे. पण आता जाऊन जाऊन कुठं जाणार आता? तर निवडणुका नाहीत चार वर्ष, निवडणुका आहेत त्या महापालिकेच्या आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आहेत. भास्कर जाधवांसारखा ज्येष्ठ नेता या वयात, म्हणजे bhaskar jadhav आज सदुसष्ट वर्षांचे आहेत, सिक्स सेवन, या वयात bhaskar jadhav नाराजी बोलून दाखवत आहेत. याचा अर्थ तुम्ही लक्षात घ्या म्हणजे काय अवस्था असेल. त्यांनी बरंच संयमाने दिलेली मुलाखत ही आहे. bhaskar jadhavना बरंच बोल तोडफोड बोलता आलं असतं, पण त्यांनी अतिशय मर्यादेत बोलले. तरी मर्यादेतही त्यांनी जे फटाके लावले ते उद्धव ठाकरेंना भिजवता येणार नाहीत असे फटाके आहेत की शिवसेनेत फूट टाळता आली असती. तर संजय राऊत यांची प्रतिक्रिया यावर येणार येणारच होती, आली ती. संजय राऊत म्हणाले की bhaskar jadhav हे अत्यंत चाणाक्ष नेते आहेत, अत्यंत चाणाक्ष नेते आहेत. त्यांच्या मनात काय आहे ते आम्ही नक्कीच समजावून घेऊ, समजून घेऊ, ते आमचेच नेते आहेत असं संजय राऊतांनी वक्तव्य केलेले आहे. समजून घेऊ म्हणतायत, पण प्रॉब्लेम हा आहे की समजून कोणी घेतच नाही. हाच उबाठाचा प्रॉब्लेम आहे. उबाठा उबाठामधला समजून घेऊ म्हणतात, समजून कोणी घ्यायला तयार नाही. त्यामुळेच bhaskar jadhaवांसारखी जुनी माणसं नाराज आहेत आणि आणि उद्धव समजून घ्यायला तयार नाहीत. अशी त्यांचीच माणसं न बोलता बोलून दाखवत आहेत. उद्धव ठाकरे समजण्या पलीकडे गेले आहेत आणि प्रॉब्लेम आहे त्यांच्या पक्षात रोज एक एक ना एक कुणी ना कुणी लहान मोठी विकेट पडते. कुणी ना कुणी म्हणजे कुणी गेलं नाही असा लहान कार्य नेता किंवा मोठा नेता असा असा म्हणजे महिना अजून <laughs> कोरडा गेलेला नाही कोणता महिना. प्रत्येक महिन्यात कुठली कुठली लहान मोठी विकेट पडते. जहाज बुडायला निघालाय, उड्या मारतायत लोक. यांचं काय होणार bhaskar jadhaवांचं? कॉमेंट करा. भारत bhaskar jadhav नाराज आहेत का? नाराज असतील तर ते काही वेगळं पाऊल टाकतील का? आणि त्यांच्या त्यांच्या या वक्तव्याने कोकणामध्ये भूकंप येऊ शकतो. कॉमेंट करा. नमस्कार.